Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
नांदेड शहरापासून पाच ते सहा किलोमीटर खुरगाव नांदुसा हे गाव. या गावामध्ये भदंत पय्याबोधी थेरो यांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची स्थापना केली. आतापर्यंत या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये तेराशे जणांनी श्रामनेर दीक्षा घेतली, तर अनेक जणांनी कायमस्वरूपी भिक्खू म्हणून दीक्षा घेतली आहे. या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रासाठी भव्य दिव्य इमारत उभारण्यात आली आहे. अकरा फुटाची मार्बल अखंड बुद्ध मूर्ती या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये उभारण्यात आली आहे आणि पंचावन्न फुटाचा धम्मध्वज या प्रशिक्षण केंद्रामध्ये उभारण्यात आलाय. या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त दर एकोणवीस तारखेला भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि या कार्यक्रमाचा हजारो उपासक लाभ घेत असतात. अतिशय निसर्गरम्य या प्रशिक्षण केंद्राचा परिसर बनवण्यात आला आहे. या प्रशिक्षण केंद्राला महाराष्ट्रातूनच नव्हे तर बाहेर देशातूनही भिक्खू उपासक भेट देण्यासाठी येत असतात.
नांदेड शहरापासून सात किलोमीटर अंतरावर श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा येथे मागील काही काळापासून सुरू सुरुवात करण्यात आलेला आहे. या ठिकाणावर आत्तापर्यंत धम्म प्रचार प्रसार व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तेराशे श्रामणेर आतापर्यंत प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहेत. आजही या ठिकाणावर तीस ते पस्तीसपेक्षा अधिक श्रामणेर आपल्याकडे श्रामणेर दीक्षित झालेले आहेत. काही कायमस्वरूपी भंतेसुद्धा या ठिकाणावरून प्रशिक्षित झालेले आहेत. दीड एकर जमीन समाजाच्या दानातून विकत घेण्यात आलेली आहे. वीस बाय पन्नासचं बांधकाम समाजाच्या दानातून झालेलं आहे. त्यानंतर पंचावन्न फूट उंचीचा धम्मध्वजसुद्धा समाजाच्या दानातून या ठिकाणावर उभा करण्यात आलेला आहे. अकरा फूट अखंड भगवान बुद्धाची मार्बलमधील मूर्ती ही सुद्धा अकरा लाखाची समाजाच्या दानातून उभी करण्यात आलेली आहे. दोन बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेले आहेत. स्वयंपाकाची भांडी असतील, स्टेज असेल, पेंडॉल असेल, हे सर्व समाजाच्या दानातून या ठिकाणावर निर्माण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तकालयसुद्धा हे समाजाच्या दानातूनच इथं उभं करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे काही या ठिकाणावर बौद्ध धर्माचा प्रचार प्रसाराचं एक केंद्र इथं बनत आहे, सर्व समाजाच्या दानातून निर्माण होत आहे. या ठिकाणावर आता सध्या तीन कोटीचा प्रोजेक्टचं काम सध्या चालू आहे. तेही समाजाच्या दानातूनच म्हणजे निर्माण होत आहे. श्रद्धावान उपासक उपासिकांनी एकदा तरी या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला आपण भेट द्यावी आणि दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पौर्णिमेच्या अनुषंगाने श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये कार्यक्रम होत असतो. त्याही कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं आपण उपस्थित राहून धम्मदेशनेचा, ध्यान आनापानाचा लाभ घ्यावा. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.